दादा दादा
कर्नाटक सरकारचं करायचं काय? कर्नाटक सरकारचं करायचं काय? बसवेश्वर महाराज की जय. बसवेश्वर महाराज की जय.
बसवेश्वर महाराज की जय. जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज
गेल्या पाच दिवस अगोदर कर्नाटकमधील जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांचं विटंबन झालं. अद्याप तेथील शासनाने अद्याप त्या ज्या समाजकंटकांनी विटंबन केलं त्याच्यावर कुठल्याही पद्धतीने कारवाई केली नाही. मी या माध्यमातून आम्ही ज्यावेळी सोमवारी आंदोलन केले त्यावेळी सांगितलं होतं की आमचं आंदोलन समता, शांती आणि क्रांती येणाऱ्या सोमवारी या चार दिवसाचा आम्ही कर्नाटक सरकारला अल्टिमेट देतो की जर सोमवारपर्यंत त्या आरोपीला जर अटक केले नाही तर सोलापूरमधील येणाऱ्या कर्नाटक बसेसांच्या आम्ही सोलापुरात रस्ता रोको करू. कर्नाटकातले एक कर्नाटकामधील एकही बस सोलापुरात येऊ देणार नाही असं मी इथून त्यांना इशारा देतो आणि माझं
आज या ठिकाणी कशा प्रकारचं आंदोलन करण्यात आलेलं आहे?
नमस्कार, मी अमित रोडगे, बसव ब्रिगेड सोलापूर शहराचा अध्यक्ष म्हणून आज आम्ही इथं महा कर्नाटक येथे भालकी तालुक्यातील दाडगी येथे जो समाजकंटकांनी महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याचं विटंबन केलंय त्या घटनेचा निषेध हा वचन साहित्य अभिषेक आणि बसवेश्वरांच्या नावाचा गजर करण्यासाठी आम्ही इथे जमा झालेलो आहोत. आज ज्या पद्धतीनं देशामध्ये समाजामध्ये महापुरुषांचा अपमान करण्याचा जो काही ट्रेंड सुरू झालाय तो ट्रेंड बंद व्हायला पाहिजे. ह्याच्यासाठी सोलापूरमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित आणून, सर्व बसव भक्तांना एकत्र आणून आम्ही कर्नाटक सरकारला इथून जाहीर विनंती करतो आणि त्यांना एक इशारा सुद्धा देतो की ज्या कुणी ज्या कुणी समाजकंटकांनी कुठल्याही माणसाने जो महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याचं विटंबन केलंय त्याला तात्काळ अटक केली जावं आणि त्याच्यावरती कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी. आणि ती शिक्षा फक्त अशी नकोय की फक्त बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याचाच त्यांनी विटंबना केली म्हणून नाही, तर अशीच त्यांना शिक्षा शिक्षा द्या की भविष्यामध्ये कुठल्याही महापुरुषांच्या मूर्तीचं विटंबना करायचा जर त्यांनी कोण प्रयत्न केला तर त्याला दहा धसका बसेल आणि तो हजार वेळा विचार करेल, अशा पद्धतीची शिक्षा त्यांना झाली पाहिजे. तर आणखीन एक याच्यामध्ये इशारा आम्ही असा देतो बसव ब्रिगेडच्या वतीनं की जर यांना तात्काळ अटक नाही झाली तर महाराष्ट्रामध्ये चौफेर बाजूनी जे येणाऱ्या कर्नाटकच्या गाड्या आहेत त्या गाड्यांचं रास्ता रोको केला जाईल आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये आम्ही येऊ देणार नाही. हा इशारा आज या निषेधाच्या वेळेला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसवा, जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की.
यापुढे यापेक्षा तीव्र मोठं आंदोलन सोलापुरात केलं जाणार आहे का?
आता रास्ता रोको आम्ही त्यांना तीन दिवसाची मुदत देतोय. त्या तीन दिवसाची मुदत दिल्याच्या नंतर आम्ही चौथ्या दिवशी आम्ही सोलापूरच्या चौफेर आम्ही रास्ता रोकोचा आम्ही विषय करणार आहोत.
नाही, विविध समाजकंटकांकडून अं, जे थोर पुरुष आहेत त्यांचं सतत अं, विटंबना केली जाते, यामागे काय त्यांचा हेतू असावा?
आता ह्याच्यामध्ये समाजकंटक हा समाजकंटक आहे. समाजा समाजामध्ये ते निर्माण करणं, त्यांच्यामध्ये वादविवाद निर्माण करणं, त्यांची भांडणं लावणं, हा जो प्रकार आहे हे ह्याला आपण कुत्सित मानसिकता म्हणतो.
शासन कुठं शासन कुठं चुकतंय का?
शासन कुठलंही शासन असू दे, ह्याच्यावरती ज्या काही पुतळे असतील, जे काही महापुरुषांचे स्मारक असतील, त्या स्मारकांच्या सुरक्षेची जबाबदारी ही त्या प्रशासनाची असते, ती शासनाची असते आणि कुठलंही सरकार असू दे ही जबाबदारी त्यांची असते. तर त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली पाहिजे. नैतिक जबाबदारी त्या सरकारची आहे, नैतिक जबाबदारी त्या प्रशासनाची आहे की जे अशा महापुरुषांच्या बाबतीमध्ये हलगर्जीपणा करतात आणि त्यांचा अपमान होतो, याला सर्वस्वी कारणीभूत कुठलंही सरकार असू दे, विद्यमान सरकार असेल आणि प्रशासन असेल, हे दोन्हीही तितकेच कारणीभूत आहेत.